shree swami samrth !! बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. भाग नऊ. श्रींचा जन्मकाळ. श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रथम मंगळवेढ्यास शके सतराशे साठच्या सुमारास आले. ते तिथे कोठून आले याबद्दल खात्रीलायक माहिती मिळत नाही. तथापि त्यांच्या भक्तजनांनी होईल ती खटपट करून माहिती मिळवली. ती अशी: उत्तर हिंदुस्थानात श्री भगीरथाचं उत्तरेस मोठं अरण्य आहे. तिथे योगी लोक तपश्चर्या करीत असतात. त्या वनात एका वारुळात श्री स्वामी महाराज तपश्चर्या करीत असताना एक लाकूड तोड्या लाकडं तोडत महाराजांच्या वारुळाजवळ आला. त्यानं कुऱ्हाडीचे घाव वारुळावर घातले. ते महाराजांच्या मांडीला लागले. ते घाव पुढे महाराजांच्या मांडीवर दिसत असत. लाकूड तोड्यानं एका अर्थी जगावर उपकारच केले. असो, तिथून महाराज निघाले ते काशीक्षेत्री पूर्वदेशी प्रकट झाले. पुढे महाराज गंगा संगमी जाऊन काही दिवस राहिले. नंतर यतिराज देवलग्रामात जाऊन तिथे त्यांनी आपल्या पादुका स्थापन केल्या. ब्रह्महत्यादी पातकं पादुकांच्या दर्शनानं नाहीशी होतात असा त्या स्थानाचा महिमा आहे. त्यानंतर महाराज मोगलाईत जाऊन राहिले. तिथे मठ स्थापन करून त्यास आठ गावांची जहागिरी मिळवून शिष्यांकडे मठ सोपवून दिला व महाराज पुढे चालते झाले. त्यावेळी महाराज चंचल भारती या नावानं प्रसिद्ध होते. महाराज अक्कलकोटास आल्यावर मोगलाईतील संस्थानांपैकी काही बैरागी महाराजांकडे आले होते. त्या मठासंबंधी काही लडथड पडल्यामुळे मूळ संपादक म्हणजे संस्थापक जे स्वामी महाराज अथवा चंचल भारती त्यांची सही आणावी म्हणजे संस्थांच्या कामाचा निकाल करू असं सरकारचं म्हणणं होतं. परंतु महाराजांनी त्याला सही दिली नाही.
पुढे महाराज रामेश्वरला गेले. तेथून उडुपी क्षेत्रास जाऊन पंढरपुरास आले. नंतर मंगळवेढे गावी महाराज प्रसिद्धीस आले. महाराजांचं वय चारशे ते पाचशे वर्षांचं होतं असं काही लोक सांगतात, पण त्यांच्या वयासंबंधी खात्रीलायक माहिती मिळालेली नाही. ते पुराण पुरुष होते हे मात्र प्रत्येकजण कबूल करी. श्री स्वामी समर्थ. बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. श्री स्वामी समर्थ.